ठिकाणी विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि सात ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धती त्या परंपरेने आपण विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या जे संकट आहे ते लवकर लवकर दूर कर आणि या महाराष्ट्राला संकटापासून अशी प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली आणि त्याचबरोबर मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनातले भावना असते आणि मग म्हणून येतं मन जेव्हा विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन मिळतं आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचं नारद मोडून काढून त्या ठिकाणी शुभारंभ करतो रामनवमी रामनवमी चांगला दिवस असतो चांगला दिवस असतो म्हणून तो मिळतो अर्ज ठेवता आज मुख दर्शन होतंय म्हणून अर्ज तो ठेवलाच जातो तो प्रत्येक वेळेस तसेच ठेवला उद्या वेग <स्वारे। स्वारे> <स्वारे> तो ठेवला जाईल वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ठिकाणी शक्य नाही प्रचाराचा पंचवीस वर्ष त्यांचे फडणवीस म्हणाले की ही निवडणूक त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही राहुल गांधी जास्त कारण का बघा मुद्दे मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटत की ते फॅक्टर आहे मोदीजींचा फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात लोका समजून चुकले आणि एक प्रकारचा रोष दिसून येतो बीजेपीच्या विरोधात लोकांमध्ये तो तुम्हाला दिसून येईल जातो शरद पवार मोहिते पाटील आणि सुशील कुमार शिंदे नक्कीच तुम्ही बघित फक्त दोन्ही उत्साह आहे आणि मला असं वाटतं अक्रोजकर आणि सोलापूर जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास नक्कीच होतो आणि आपल्या सोलापूरात मागच्या वीस वर्ष भाजपमुळे काहीच झालं नाही हे आता जर महाविकास आघाडीकडे विकास तुम्हाला दिसतो उद्या कोणाच्या उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे जे ठिकाण आहेत आणि त्या ठिकाणी नाना पटोलेजी पण येणार आहेत साहेब पण असणार आहेत त्यांच्या उपस्थितीत <स्थित्तियों> आम्ही अर्ज काय अजिबात जे काही <स्थित्तियों>